नमस्कार, श्री swami samarth. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. आज आहे पितृ अमावस्या. तर पितृ अमावस्या खूप महत्त्वाची मानली जाते. ह्या दिवशी केलेले उपाय हे त्वरित फलप्राप्ती देणारे आणि त्वरित इच्छा पूर्ण करणारे असतात. तर त्यामुळे अमावस्याच्या दिवशी काही उपाय आहेत जे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुमच्या मनात जर काही इच्छा असेल, बऱ्याच दिवसापासून बऱ्याच वर्षापासून ती इच्छा पूर्ण होत नसेल, काही ना काहीतरी त्यासाठी अडचणी येत असतील, उदाहरणार्थ तुम्हाला नोकरी हवी असेल, संतान प्राप्तीसाठी तुमचं घर होत नसेल, तुमचे विवाह होत नसतील, बऱ्याचशा असल्या आपल्या इच्छा असतात की त्या पूर्ण होत नाहीत. तर पितरांचा आपल्यावर आशीर्वाद नसेल, आपल्यावर पितृदोष असेल तर आपल्याला प्रत्येक गोष्टीत भरपूर अडथळे येत असतात. तर ह्या दिवशी अमावस्येच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. ह्या उपायाने तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा ह्या पूर्ण होणारच ह्या उपायाने. तर तुम्ही हा उपाय करून बघा आणि स्वतः स्वतः तुम्ही अनुभव घ्या त्या उपायाचा. तर काय उपाय आपल्याला करायचा आहे? तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे, म्हणजे आजच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तिळाचा एक लाडू बनवायचा आहे आपल्याला आणि त्या लाडूला मंदिरामध्ये अर्पण करायचा आहे. तसेच तो लाडू आपल्याला म्हणजे एक लाडू आपल्याला मंदिरात पण अर्पण करायचा आहे आणि कावळ्याला पण खाऊ घालायचा आहे. गाय आणि कुत्रा यांना पण आपल्याला हा लाडू खाऊ घालायचा आहे. तसेच हा लाडू जेव्हा आपण अर्पण करतो तेव्हा आपल्या मनातली जी काही इच्छा आहे, जी इच्छा मनात धरून तुम्ही हे लाडू बनवलं आहे आणि अर्पण करत आहात, ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे आणि हा लाडू आपल्याला अर्पण करायचा आहे. साधा सोपा उपाय आहे, पण मनात श्रद्धा आणि विश्वास ठेवून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर बऱ्याच दिवसापासून, अनेक दिवसांपासून तुमची जी न पूर्ण होणारी इच्छा आहे तर ती पूर्ण होण्यास तुम्हाला मदत होईल. पितरांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. पितरांचा जर आशीर्वाद मिळाला तर कुठल्याच कामात आपल्याला अडचण येत नाही. तर पुढचा उपाय आहे, अमावस्येच्या दिवशी काचेच्या ग्लासमध्ये थोडे मीठ आणि पाणी टाकून नैऋत्य दिशेला ठेवायचं आहे. पाण्याची वाफ झाल्यास ग्लास पुन्हा पाण्याने भरायचा आहे. हा उपाय फक्त त्या दिवसापुरताच करायचा आहे, म्हणजे अमावस्येच्या दिवशीच हा उपाय फक्त करायचा आहे. एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडे मीठ टाकायचं आहे आणि पाणी टाकायचं आहे आणि नैऋत्य दिशेला ठेवून द्यायचं आहे. थोड्या वेळाने जर त्या जर त्या पाण्याची वाफ झाली तर पुन्हा तो ग्लास पाण्याने पूर्णपणे भरून ठेवायचा आहे. तर हा उपाय फक्त एकच दिवस करायचा आहे अमावस्येच्या दिवशी. नंतर दुसऱ्या दिवशी ते जे पाणी आहे ते आपण बाहेर टाकून द्यायचं आहे. पाणी घरामध्ये ते पाणी ठेवायचं नाही, बाहेर कुठे पण तुम्ही तो ते पाणी टाकून द्यायचं आहे. तर हा उपाय करायचा आहे अमावस्येच्या दिवशी. तर ह्या उपायाने घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही.
हे दोन उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर मनात श्रद्धा आणि विश्वास ठेवून हे उपाय करा, नक्कीच तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होईल. ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी दूर होतील आणि swami samarth तर आपल्या पाठीशी आहेतच, तर त्यांचा आशीर्वादही आपल्यासोबत आहेच. त्याचबरोबर आपल्यावर पितरांचा आशीर्वाद असणे हे खूप महत्त्वाचे आहे. पितरांचा जर आशीर्वाद नसेल तर आपली कुठलीच कामं होत नाहीत आणि जर त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळालेला आहे आणि त्याबरोबर आपण मेहनत पण करतोय, कष्ट पण घेतोय, तर तुमच्या यशाला, तुमच्या प्रगतीला कोणीही अडवू शकणार नाही. तर हे उपाय नक्की करा आणि त्याचबरोबर मेहनत पण करा. हे उपाय आपल्याला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशीच म्हणजे आजच हे उपाय करायचे आहे. दिवसभरात तुम्ही कधीही हे उपाय करू शकता. अमावस्या संपण्याच्या अगोदर हे उपाय करायचे आहेत. तर व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री swami samarth.